बघा, वडिलांचे सध्याचे वय मुलाच्या वयापेक्षा तीस वर्षांनी जास्त आहे. पाच वर्षानंतर वडिलांचं वय मुलाच्या वयाच्या तिप्पट असेल तर पाच वर्षापूर्वी वडिलांचं वय मुलाच्या वयाच्या किती पट होतं, असा प्रश्न वयवारी या घटकावर आधारित सोडवायचा कसा? लेकरांनो लक्ष द्या. इथं लिहा वडील, इथं हा मुलगा आणि इथं काय लिहायचं तर त्यांच्या वयाची समीकरण स्वरूप समीकरण स्वरूप काय हो मांडणी. वडिलांचे सध्याचे वय मुलाच्या वयापेक्षा तीस वर्षांनी जास्त. जर मुलाचं सध्याचं वय यक्स समजलं तर वडिलांचं वय तीस वर्षांनी जास्त म्हणून एक्स अधिक तीस ही त्यांच्या आजच्या वयाची काय हो समीकरणे. लक्षात घ्या, गणित म्हणते की पाच वर्षानंतर वडिलांचं वय मुलाच्या वयाच्या तिप्पट असेल. कधी? पाच वर्षानंतर. प्रश्न मनाशी असा की पाच वर्षानंतर त्यांच्या वयाचं समीकरण, म्हणून या प्रस्तुत आजच्या समीकरणात पाच वाढवणे. इथं पाच वर्षानंतरच त्यांच्या वयाचं आपण समीकरण मांडत आहोत, म्हणून यक्स अधिक या तीस मध्ये पाच मिळवा, यक्स अधिक इथं पाच, हे पाच वर्षानंतरच त्यांच्या वयाचं समीकरण. पाच वर्षानंतर वडिलांचं वय मुलाच्या वयाच्या तिप्पट. गणिताची मांडणी लक्षात घ्या, इथं वडील आणि इथं मुलगा. आजची त्यांची नव्हे नव्हे पाच वर्षानंतरची त्यांची वयाची समीकरण इथं मांडा. यक्स अधिक पस्तीस, मुलाचं यक्स अधिक पाच. लक्ष द्या, पाच वर्षानंतर वडिलांचं वय म्हणून पाच वर्षानंतरची त्यांच्या वयाची समीकरण समोरासमोर मांडा. पाच वर्षानंतर वडिलांचं वय मुलाच्या वयाच्या तिप्पट होणार, म्हणजे जर मुलगा एक तर याचं पाच वर्षानंतरचं वयाचं गुणोत्तर, वयाचं काय हो गुणोत्तर, पाच वर्षानंतर वडिलांचं वय मुलाच्या वयाच्या तिप्पट म्हणजे पाच वर्षानंतर त्यांच्या वयाचा रेशो एकास तीन. ओके, वडील आणि मुलगा यांच्या वयाचं गुणोत्तर अर्थात एकास तीन. वडिलांचं वय पाच वर्षानंतर मुलाच्या तिप्पट. म्हणून अशा पद्धतीची लेकरांना ही मांडणी आणि याचा त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार, एकचा या पदासोबत तीनचा या पदासोबत. लक्ष द्या, एक कंसामध्ये एक्स अधिक पस्तीस बराबर तीन कंसामध्ये एक्स अधिक पाच. एक आतील पदाला गुणिला म्हणून हा गुणाकार एक्स अधिक पस्तीस, तीन आतील पदाला गुणिला गुणाकार तीन एक्स अधिक तीना पाचशे पंधरा. आता लेकरांनो या पस्तीस कडे येताना पंधरा वजा स्वरूपात, तीन एक्स कडे जाताना एक्स वजा स्वरूपात, ही वजाबाकी वीस सर आणि ही वजाबाकी दोन एक्स, वीस कडे येताना दोन भागीला आणि हा भाग दहा न जातो, एक्स ची किंमत दहा मिळाली. प्रश्न काय विचारला की पाच वर्षापूर्वी वडिलांचं वय मुलाच्या वयाच्या तिप्पट होतं. आता इथं पाच वर्षापूर्वीच विचारलं, प्रश्न असा की आजचं त्यांचं वय काय? लक्ष द्या, आजच्या त्यांच्या वयाची गुणोत्तर ही एक्सची किंमत दहा मिळाली. वाटल्यास इथं कुठं मांडू का? एक्सची किंमत दहा, इथं लिहितो वडील आणि इथं मुलगा. आजचं मुलाचं वय एक्स म्हणजे काय दहा वर्ष. आजचं वडिलांचं वय एक्स अधिक तीस, मुलापेक्षा तीस वर्षांनी जास्त. एक्सची किंमत दहा, दहा आणि तीस अर्थात चाळीस वर्ष हे आजचं वडिलांचं वय. पाच वर्षापूर्वी वडिलांचं वय मुलाच्या वयाच्या किती पट, म्हणून पाच वर्षापूर्वीची गोष्ट म्हणून दोघांच्या वयातून पाच पाच वजा, इथं पस्तीस लेकरांनो आणि इथं पाच. आता पस्तीस ही पाचची किती पट, तर पाचची सात पट म्हणजे पस्तीस. पाच वर्षापूर्वी वडिलांचं वय मुलाच्या वयाच्या सात पट होते.
हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.